साताऱ्यातील पोवईनाका येथे कालनिर्णय या कॅलेंडरची होळी R P I Matang आघाडीच्या तर्फे करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की, या कॅलेंडरमध्ये सर्व महापुरुषांच्या जयंतीच्या तारखेला त्यांचे फोटो छापण्यात आले आहेत. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उल्लेख केला, मात्र फोटो छापले नाही. याचा निषेध करीत R P I Matang आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोर गालफडे यांच्या नेतृत्वाखाली कालनिर्णय या कॅलेंडरची होळी करण्यात आली. V M news Marathi, Satara.
Republican Party of इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रीय नेते रामदास आठवले साहेबांचा, राष्ट्रीय नेते रामदास आठवले साहेबांचा.
नको नको नको, कागद नका ना कागद घालू. अहो नाही का त्यांच्याकडे?
त्याला काय माहिती, कालनिर्णय जी दिनदर्शिका आहे त्याच्यामध्ये जनतेला समजण्यासाठी किंवा त्या तारखेला काय असतंय किंवा सण वार हे असतंय त्यासाठी हे कॅलेंडर आणि दिनदर्शिका असतात. परंतु कालनिर्णयाची वस्तुस्थिती पाहता तर आम्ही पाहिलं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चौदा एप्रिलला जयंती असती, त्या जयंतीचा उल्लेख केलाय परंतु बाबासाहेबांचा तिथे फोटो का नाहीये. चौदा एप्रिल दिवशी बाबासाहेबांची जयंती आहे, तर त्या कालनिर्णय च्या ह्याच्यामध्ये बाबासाहेबांचा तिथं फोटो पाहिजेत. तशीच वस्तुस्थिती दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असते, त्याच्यामध्येही सेम परिस्थिती तशीच आहे. नुसता उल्लेख केलाय परंतु फोटो टाकला नाही. एवढे महा महामानव आहेत, एवढे महापुरुष आहेत, त्यांचा फोटो टाका यांना काय अडचण येते? त्यामुळे आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कालनिर्णय संपादक किंवा कालनिर्णय कंपनी असेल यांचा आम्ही निषेध केलेला आहे आणि कॅलेंडरची होळी केलेली आहे. आणि भविष्यामध्ये जर याच्यामध्ये सुधारणा नाही झाली तर आम्ही जिल्हाभर आणि महाराष्ट्रभर या कालनिर्णय कॅलेंडरच्या विरोधात आंदोलन सुरू करणार आहे. आणि मग याच्या याच्यात जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल तो पूर्णपणे कॅलेंडरचे जे व्यवस्थापक असतील त्यांची राहील.
आणि आम्ही इथून पुढं मान्य जिल्हाधिकाऱ्यांना पण आम्ही काल निवेदन दिलेलं आहे आणि इथून पुढं पण देणार आहे की या ज्या चुका आहेत, महापुरुषांच्या जयंतीचे फोटो जे आहेत, ज्या दिवशी जयंती आहे त्या दिवशी त्या महापुरुषाचा फोटो त्या त्या कॅलेंडरमध्ये छापला गेला पाहिजे, अशी आमची रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून मागणी राहील. जय भीम.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.